सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजू शेट्टींसह शेतकऱ्यांनी जमीन मोजणी रोखली, अन्यथा आमच्याशी गाठ दिला इशारा. सांगली जिल्ह्यातील मणेराजुरी, अंजनी, कवलापूर, माधवनगर आणि पद्माळे या गावात मोजणी मंगळवारी होती. या सर्व गावांना माजी खासदार राजू शेट्टी, जिल्हा अध्यक्ष महेश खराडे, किसान सभेचे राज्याध्यक्ष कॉम्रेड उमेश देशमुख यांनी सर्व गावांना भेटी दिल्या, पण एकाही गावात मोजणी होऊ दिली नाही. सर्वच गावातील मोजणी बंद पाडण्यात आली. मणेराजुरी येथे अदानी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने भजन म्हणण्यात आलं. याच ठिकाणी शेतकऱ्यांनी आणलेली भाजी भाकरी सर्वांनी खाल्ली.
यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले, अदानीने गडचिरोली जिल्ह्यात अडीच हजार एकर जंगल खरेदी केली आहे. त्या ठिकाणचे खनिज थेट त्यांच्या गोव्यातील खाजगी बंदरात पोहोचवण्यासाठीच हा सारा खटाटोप सुरू आहे. याशिवाय राष्ट्रीय महामार्गाचा प्रति किलोमीटर खर्च पस्तीस कोटी असताना या मार्गाचा मात्र प्रति किलोमीटर खर्च एकशे सात कोटी कसा, असा सवालही त्यांनी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात मोजणी बंद पाडण्यात आली आहेत. कुठेही शेतकरी मोजणी होऊ देत नाही. काही बुजगावणी उभी करून विरोध नसल्याचे सांगितले जात असले तरी पन्नास हजार कोटीतील काही शितोडे आपल्यापर्यंत येतील का, यासाठी त्यांची धडपड सुरू आहे. शासकीय कर्मचाऱ्यांनीही मोजणीसाठी जास्त आग्रही राहू नये. शेतकऱ्यांनी गावात आम्ही शक्तीपीठसाठी जमीन द्यायची नाही म्हणून सांगितल्यावर सारखे सारखे गावात येऊ नये, अन्यथा आमच्याशी गाठ आहे, असा इशारा दिला आहे.
शक्तिपीठ महामार्ग जो सांगली जिल्ह्यातून जातो त्यापैकी मणेराजुरी, अंजनी, सावळी, कवलापूर, माधवनगर, पद्माळे आणि कर्नाळ या भागात आज मोजणीला आलेल्या आहेत आणि मोजणी बंद पाडलेली आहे. आम्ही शेतकऱ्यांनी याची मोजणी होऊन द्यायची नाही अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. हा सारा जर परिसर ब बघितला तर तासगाव तालुक्यातला हा जो परिसर आहे तो सगळा द्राक्षपट्टा आहे. त्याच्यामध्ये एकापेक्षा एक निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन करणारे हे सारे शेतकरी आहेत. इथं जमिनीची किंमत जर बघितली तर पस्तीस ते चाळीस लाख रुपये एकर आहे आणि असं असताना कवडीमोल किमतीनं या जमिनी घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. पण कोटी रुपये दिले तरी आम्हाला जमीन द्यायचीच नाही, कारण आम्ही वीस वीस पंचवीस किलोमीटरवरनं पाईपलाईन करून कर्ज काढून पाणी आणलेलं आहे. त्याशिवाय एक एकर द्राक्ष पीक उभा करायला चार ते पाच लाख रुपये गुंतवणूक करावी लागते. आणि मग असं असताना लेखणीच्या एका फटकाऱ्यानिशी जर का कुणी मंत्रालयात बसून आमच्या शेतावरून रस्ता काढणार असेल तर ते आम्हाला मान्य नाही आणि त्यामुळं शक्तिपीठ आम्ही कदापि होऊन देणार नाही. इथल्या ह्या सगळ्या सगळ्या गावातल्या लोकांची भूमिका आहे आणि ती रास्तच आहे. शक्तिपीठ मुळात अव्यवहार्य असलं तरीसुद्धा या लोकांनी रक्ताचा शेवटचा थेंब शरीरात असेपर्यंत हा रस्ता होऊन द्यायचा नाही हा निर्णय घेतलेला आहे.
ग्रामसभेचा.
त्याचबरोबर येत्या पंधरा ऑगस्टला ज्या ज्या गावातून हा रस्ता जाणार आहे, नियोजित रस्ता, त्या गावातल्या ग्रा गाव ग्रामसभेमध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा आणि त्या आमच्या गावातील एक इंचसुद्धा जमीन देणार नाही अशा अर्थाचे ठराव आता आम्ही ग्रामसभेत करून घेणार आहोत.